चलिए शुरू करते हैं।
जारच सांगितलेलं आहे. आता इथं
तर मित्रांनो, आता आम्ही इकडून जाणार होतो, पण आता इकडं त्या वाड्यापाशी चाललो विवेक पवारच्या, कारण की पाऊस खूप आलाय वरून. थोडा वेट करा, व्हिडिओ बादशाह होणार आहे. तर पाऊस जायला पाहिजे, मागच्या ब्लॉगसारखा पाऊस नको यायला. मागच्या ब्लॉगला पण पाऊस आला आणि वाट लागली अख्ख्या ब्लॉगची. काय माहिती काय लागलं. स्ट्रगल स्ट्रगल करा सांगतो तुम्हाला. तर बघूयात पुढे काय होते. तर वाड्यापाशी आलो आहे आम्ही. हे बघू शकता, भामटे वाड्यापाशी थांबले सर्व. मागच्या व्हिडिओसारखंच झालं आहे भावानं, परत पाऊस आलाय. तर काय करणार अजून बघू. अंतरी वरती पाऊस पूर्ण भरलेलाच आहे, बघू काय करतोय. तरी पण आम्ही रिस्क घेणार आहे, चाललो आहे आता आम्ही हिऱ्यापाशी. बघू पाऊस आला तर बघता येईल पुढचा पुढं. चला.
फोटो तर येत आहेत बरोबर, बघा घ्या भावानो.
<laughs>
छोटे आहे मी दोघा दोघं जण मिळून बनवतात. आपला टॉपचा युट्यूब चॅनलचं नाव आहे रुद्र गुडेकर.
बघितलं आता युट्यूब मी, पण काय ब्लॉगिंग करत नाही बरोबर.
Phone iPhone 11 Pro Max.
चला मित्रांनो, आम्ही आता निघालोय आणि हा एक छोटा
ब्लॉग बनवायचा काय थांबत नाही.
एकदा बनवाय घेतला तर.
3-3 तास हातातच फोन असतो त्याच्या.
चला मित्रांनो, आता आम्ही चाललोय.
निघालेला आहे.
रिस्क घेतलेली आहे, पाऊस बघू आला तर आला भेट. मागच्या टायमाला आम्हाला चूल पेटवायसाठी खूप त्रास झालेला. ते एक आपलं कार्पेट असतो ते आणलेला. आता बघा देशी जुगाड. आता काय विषय खोल ना, एक पेट्रोल टाकला रपकानीची झाला समकानीची.
माचीस.
2 मिनिट की मॅगी.
पिच पिली पिच.
पेट्रोल पहिले ह्याच्याने चालला तर नंतर पेट्रोलची गरज नाही राहील तरी पेट्रोल नंतर इथंच ठेवू नंतर नंतर त्याला राहून दे रे, स्टॉक आपला राहून द्यायचा.
टाक भडका उदे टाक तू. टाक. अरे पण पेट्रोल बघा एवढं आणलंय ग बाई, टॉपचा विषय हो.
गावच जाळून टाकायचा.
पाण्याच्या आतमधला जल दाखवतो बघा. जादू.
अरे बादशाह एडिटर आहे हात टॉपचा.
हॅलो बोल.
लावले मोबाईलची वाट लावली, 2000च्या मोबाईलची वाट. वा वा, भावी ब्लॉगर.
भावी ब्लॉगर.
एवढा त्याला धुतलाय पण साबणा धुतलाय.
पण हा भावी ब्लॉगर रे, हा कसा काय झाला भावी ब्लॉगर?
साबणात
हे बघ, या घाला.
या विषय गोल सौरभ जोशीला बघतो.
चला अरे आपण खेकडी बघून येऊ.
ती दोघं जण का असं बोल आणि दोन दो एक जण तरी.
बोल.
भावना आजचा स्टॉक आणलेला आहे आपला, बघून घ्या. आणि चूल पण समोर पेटलेली आहे.
गजब बेइज्जती है।
फुल नडतोय ब्लॉगर, त्याला मस्करी कसकरी सण नाही झाली वाटतं मस्करी त्याला. बघू शकता. हा हा फुल नडतोय, भरपूर पाऊस पडतोय तिकडं, नडतोय बघा काय. हा हा
अरे येड नाही लवकर तर राखील लाग. 2 मिनिटासाठी फक्त जास्त.
सूर्य आणलीस की? हा
दात आहेत ते.
अरे आपल्याकडे हा जाते येतो. इकडे पकड, इकडे पकड. अरे मागच्या क्वालिटी आहे, मागच्या क्वालिटी. अरे केवढी मॅगी आहे ही बाबा. पुन्हा पुन्हा एका घासात काही
बघू शकता तुम्ही मॅगी केवढी.
नाही घातली तिकडे बघायचं बस पानाच्या मधोमध टाक.
अरे थांब थांब, सगळे ठीक बाहेर ठेव मॅगी.
छत्री तिकडे, छत्री तिकडे राहणे काय, छत्री ठेवा तिकडे, छत्री ठेव.
अंदर साईड खाली पुसायला तर
आदू काय विषय होईल.
ए पहिले पुसा रे, पुसाय यार, त्यात घाण बघ किती आहे. तुला पिशवी आणि त्याला फाड ना, त्यात ठेव ना मॅगी सगळं.
तिथे आतमध्ये वली आहे. हे काशीच खाऊ शकतो आपण, बघा की.
ही पडली बघ, पडली. इकडे पकड, इथं इथल्या आतमध्ये.
ही कागद एक बाजूला ठेवा, ही प्लॅस्टिकची पिशवी. वाघाला वाटते हा,
रुद्र वाघ.
ते आपली वाघ काय करतात इथलंच वाटतं. काय साईज आहे? युपी बिग मागा जाऊ दे, युपी बेंचूत काय एवढीशी मॅगी एका घासात, एका घासात जाईल, एका घासात ते बेंचूत.
असं कुठल्या ब्रँड बद्दल असं बोलायचं नसतं याके. ब्रँड
चले एक काम कर, 200 रुपए दे और 50 रुपए काट ओवर एक्टिंग के वजह।
Hello, back to my channel.
Back to my channel.
Welcome to my channel.
Back
परत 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 बोल, परत बोल, बोल परत.
Hello guys, welcome to my blog.
Welcome to my
ये देखो न्यू ब्लॉग, ये देखो हम मैगी बना रहे हैं।
new blog.
ये देखो,
आणि काय आहे देखो आगे गया.
ये देखो आगे हम मैगी बना रहे हैं।
हा बाहुबलीच वाटतंय मला कॅमेरा पकडण्याची स्टाईल नाही. आणि ही पार्टी आमची बघा, मॅगी अशी भाजायची आणि खायची. मसाला घे रे, एक मसाला घे, आहे की हातात. झाली पार्टी भावानो. लाईक शेअर सबस्क्राईब आणि कमेंट करा आणि विषय गोल करा. आहे भावानो, झालं जाल लगेच. आजची आहे घ्या. या आपल्या मॅगीचे किती पैसे वाटतात मित्रांनो? आपण आपल्या शेपला विचारू अख्ख्या पार्टीचे, एवढ्या मॅगीचे शेप आपल्या एवढ्या पार्टीचे किती पैसे झाले टोटल?
200 रुपये.
200 रुपये का? टोप बीप सर्व, टोप बीप तेल बी सर्व तुमचा.
घे चल, घे चल. आता आपण व्हिडिओ काय घेत आहे.
चला टाकूया आता, टाका तुम्ही. कमी बजेटमध्ये अशी बादशाह पार्टी. हे बघते आमचे शेबच करू शकतात एवढा, काय म्हणतात नियोजनाचा बादशाह म्हणजे आता पाहिलं गेलं तो हात उघडे कर.
मी तर बनवत आहे. मसाला तिकडे, मसाला तिकडे. हे सगळं घेऊन ये इथं.
टाक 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 टाक. प्रॉपर व्हिडिओ म्हणतात त्याला भावानो. व्हिडिओग्राफर थोडा हलके बनत होते, काही विषय नाही, पण व्हिडिओ टॉप निघतो भावानो. मोबाईल पण चांगला आहे, आयफोन असतं ना बघा आता. पुरेवर पाणी, पाण्या विण्याचा माप. 100 माणसाचं जेवण करतो हा एकटा माणूस. कुठं ऑर्डर बिर्डर असली लागणार विनाची सांगू शकतो, आम्ही दोघा येऊ. आणि
आता मी 2 टप पाणी अजून टाकणार आहे याच्यात.
<laughs> आज छत्री पकडाय पण येऊ शकतो मागणार, कारण की आम्ही जिथे जातो तिथे पाऊस येतोच येतो. अजून पण रिमझिम रिमझिम पाऊस चालूच आहे.
विषय ठेवतो म्हणून दिले तुला. आता आपण मॅगी बघा, थोड्या वेळाने पाणी उकळल्यानंतर आपण मॅगी टाकणार आहोत भावानं. मॅगी अर्धी यांनी खाऊन टाकलेली आहे. दोन भामटे लोक आहेत ही दोघं, हा एक आणि हा एक.
<laughs> पण हा दात भारी काढतो ह्याला, म्हणून आम्ही आणलाय. आणि दुसरा एक भामट्या होता किसना आहे रे, त्याला आणणार होतो पण तो काय भेटला नाही आम्हाला.
झोपलाय घरात.
झोपच काढा म्हणा, 12 तास करून आलाय.
12 तास करून आलाय तो.
बघा बघा अजून पण नडतायत का नाही बघा. आहे नडत त्याचं काम केलेलं आहे, बघू शकतो. मॅगी आपली भिजाय नको म्हणून बघा काय सोय केली.
देशी जुगाड टेक्नॉलॉजी.
आणि आता आम्ही चालू आहे चवीनीची पानं इकडे इकडे. आम्हाला चाकू चाकू नाही आणला ना, बघू आता आपण ह्याच्यानेच आपल्याला काम चालवायला लागणार आहे.
चाकू आणलेला आहे म्हणून ह्या पलेटा.
चाकू तर आणला नाही. तिथं तिथं चवीणीचे पानं आहेत, मागं आणलेलं तिथनं. ही बघा चवीणीची पानं इथं आहे ती बघा. नाही जो हातात तुटला, धरी धरी. अरे तू बादशाच आहेस रे मग. ह्यालाच न्यायला लागलं तर प्रत्येक जमिनीचं पान आणायला, कुठं पण पार्टी असली का. हा बादशाह क्वालिटी.
मला म्हणतेस
असं रिपोर आले होते ना असं.
हम करें तो करें क्या, बोले तो बोले क्या।
राच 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 राच
एकटा
अरे आता कशाला सारखी व्हिडिओ काढतेस?
जाटे रुपये माट्या टा टा टा.
बोल
आता आपल्याला खेकडा भेटलेला आहे, त्याला आपण मस्त की भाजलेला आहे. आता हा मुलगा भाऊ खाणार आहे, त्याला आपण देत आहे.
रुद्र पकड, रुद्र
चल चल
पकड फक्त, पकड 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 फक्त.
पकड फक्त, पकड फक्त. आणि एक चावा घ्या, बाईट बाईट घे, छोटीशी बाईट.
चल.
अरे घे बाईट छोटीशी. तर
आंबा खाईल पण हे नाही खात.
आंबा का तू चढलेला आंबा का?
अरे खराब झालेलं आहे.
ती चीनची लोक कशी खातात नाही?
आमचा खेकडा फरा आहे.
हा ती विंचू विंचू खातात ते तिच्या आईला त्यांच्या.
हा हेली आंबा चांगला आहे हा, असंच घेऊ भाऊ ना.
चांगलं आहे.
आता आम्ही इथं आलेलो आहे, तर आपले एक
एक मस्त दाखव.
हा भावी युट्यूबर आहे,
व्हिडिओ आंबा बघून घ्या.
पावसाळ्यातले आंबे.
आता आम्हाला भेटलंय झाडावरून आंबा, आता आम्ही याला खायला देत आहे. चावा घेतो, घ्या चावा घे. ये
हा भावी युट्यूबर आहे आदित्य ॲड.
छोटा ब्लॉगर आरव गुडेकर
आणि
होणारा ब्लॉगर भविष्य.
तो बघा, तो बघा, भावी बादशाह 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 क्वालिटी.
होणारा ब्लॉगर.
एडिटिंग पण करतात हो. तो बघा, आहा आहा.
थांब जरा, थांब जरा, नीट घे, नीट घे, नीट.
अरे हा भावी ब्लॉगर अजून पण मेहनत करतोय भावानो, टॉपचा विषय बघा.
ए रुद्र, ह्याने तोडला.
तुला तोडला.
ए पार तकडे पकड पकड नको, मस्ती नको, मस्ती नको. भांडणं कशा करते बावलाडानो? किती रुपये जाता तो? किती रुपये जाता भामट्या?
50 रुपयाचा.
मग भामट्या 50 रुपयासाठी भांडणं करतोस.
अरे तोंडा कशाला द्या? मार खायची काय?
तोडला कशाला? तो भावी ब्लॉगर बनणार आहे तुला, त्याला बोल 10 आणून दे तुला. 10 किती?
50 आणून दे.
<laughs> 10 पण नाही, 50 डायरेक्ट विषय टॉपचाच घे.
त्याला
फोन सावधा, फोन कुठे आहे?
तो इथं पडलाय तो बघ.
तिथं भिकारड्या पाडलास बघ, फेकलास भांडणं करताना मागाशी. भामट्या झाला दलिंदर झाला. किती टाइम लागला तू अजून?
हे बघ, अरे सावधा, हे बघ,
झालं झालं, 2 मिनिटं 2 मिनिटं.
काय आला?
लाईन आल्या.
अरे वा, डिस्प्लेची लावलेली आहे वाट. वा, टॉपच्याच लाईन रे.
त्यांच्या गावात
आई शपथ. थांबा थांब, झूम करू दे.
बघू दे, बघू दे.
फोन बघायचा भावानो, भांडणं मुले वाट लागले.
भांडण 50 रुपयाच्या सेल्फी स्टिक साठी
<laughs> किती रुपये? <laughs> 50 रुपये.
घेतील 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 घेतील.
बघू बघू बघू. वाटच लागले रे.
50 रुपयाची सेल्फी स्टिक साठी 6,000चा फोन.
दिसत बी नाही जो मोबाईल आहे तो काही.
हिच्या गावात निसे लाईनीच लाईनी.
काय टॉप टॉप टॉपचा विषय डायरेक्ट आहे बघ बाई.
घरी जाऊन खाणार मा रुद्र.
गजब बेइज्जती है।
ए छत्री घे, अरे रुद्र छत्री घे.
ग्लासांचं बघ काय झालं.
चला आता विषय आमचा टाकीपाशी.
घ्या तू धुवून घे नंतर.
आज खायच्या टायमाला चक्क चक्क पाणी नाही, पाऊस नाही आला.
चल दुसरा काय करणार साधे गलती घे, साधू गलती घे तू. पाणी मुले आहे, पाणी नाही अयो तिला होतं चांगलं पाणी. हो हो ना, आपण अशी घेत आहे आणि ते जाऊन मस्तपैकी बसून खाऊ मॅगी.
काय आहे पण ते मॅगी सूप. <laughs>
उडल
नूडल्स.
उडल.
नूडल्स.
आणि याच्या मोबाईलची लागलेली आहे वाट. सेटअप लावलेला आपल्या आचार्यानी. आचार्य सर्व करतो, आम्ही फक्त खायचं काम करतो.
खायचा का मग आरसी आहे ना ते फक्त
बघा बघा बघा, विषय टॉपचा ना. हा राच असा
सगळेजण सोबत खाणार आहेत.
तूच एकटा खाणार आहेस का?
<laughs> आहे का नाही टॉपचा विषय. निसर्गाच्या मध्ये हा हा बघा भावना, आचार्याची गरज बघा आहे ना. टॉप क्वालिटी सूप पण एकदम प्रॉपर सर्वांना मापात, मॅगी पण मापात. तर विषय टॉपचा बघा.
जरा
सूपची पण सोय. आचार्य असा पाहिजे काय. हा बघा, हा आचारी टॉपचा आचार्य आमचा कातिवडे गावातला. सर्वांना मापात देणार आपण, स्वतः कमी खाईल पण बाकीच्यांना मापात देणार. मॅगीची पण क्वालिटी बघा.
अंदरचा मसाला टाकून मॅगी मसाला
अरे
हे काय गेला
का खाल्लास? फेकायची ॲक्शन केली आणि खाल्लास.
नाही.
व्हिडिओ म्हणजे आलाय, प्रूफ आहे माझ्याकडे. थांब द्या इच्छा शेमना झाला, थांब प्रूफ आहे आमच्याकडे. आणि याच्यावरती आम्ही एखादा मसाला टाकणार आहे टॉपचा विषय. बघू टाकतोय का आमचा मसाला. हा मसाला चवीसाठी असतो आणि स्वतःच घरी बनवलाय.
फक्त तो मॅगीतच भेटतो.
<laughs> नाही आणि घरी बनवलाय ना मसाला, बघू शकता.
बघा हळद टाकून.
मस्तपैकी मसाला टाकणार, मस्तपैकी
हा हा
अरे एका तेवढा मसाला आयुष्य.
मसालेदार मॅगी.
हात टाका लगेच, टाका टाक.
अरे धागलं.
गरम आहे.
टॉपचा विषय.
मस्तपैकी मॅगी झालेली आहे.
टॉप.
आलोय
कशी झाली मॅगी भावा?
चांगले झाले.
चांगली झाली. आचार्याला काय बोलशील तू आचार्याबद्दल?
दुकान खोल.
दुकान खोललंय, अजून काय?
तिथे
काय टॉपचा विषय आहे का नाही?
टॉपचा विषय.
आता पुढच्या पार्ट्याने येशील ना तू? नक्की का?
हो.
पण तू आमट्या
मी तर येणार ना बाई.
हा बुवा आहे पण.
बुवा आहे, याला खायला भेटत नाही. हा इथं मॅगी म्हणून आलाय, नाही तर ना मागच्या पार्टीला पण विचारलेलं आम्ही, पण नव्हता आलो तो. दादा बुवा आहे, त्यासाठी आम्ही काहीतरी बनवू. आणि तुला कशी वाटली मॅगी?
एकदम टॉप. टॉपचा विषय.
आचार्याबद्दल
चार काय दिवस आता ते खंबा झाले.
कंबा म्हणतो दारू पिया नाही.
भावानो आलोय रानात, घेतलंय पानात.
टॉपचा विषय.
टॉपचा विषय.
लांब लांब कर, लांब लांब कर.
लवकर जाऊ, नाहीतर झाला पाऊस आलेला आहे. पाऊस आलाय भावांना, व्हिडिओ बंद करतो.
आता भेटू पुढच्या नवीन ब्लॉग मध्ये.
भावना पाऊस खूप आलेला, आता व्हिडिओ बंद करतो, कारण की पाऊस आता हा बघा पडायला सुरुवात झालाय, त्या सर्व वाया गेला आमचा. तर व्हिडिओ लाईक शेअर सबस्क्राईब करा विसरू नका आणि आम्हाला सपोर्ट करा जरासा, तुमची गरज आहे आम्हाला.
अच्छा, हमको सिखा रिया है.
इथे बकासूर भेटलेले आहे, आप बघू शकता बकासूर.
गप्पच नकार.
हा बघा बकासूर, मुळशीचा बकासूर.
अब ये कौन है बे?